बुधवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने dombivli ग्रामीण भाग आणि लोढा हेवन परिसरात पाणीच पाणी साचल्याने तेथील भाजप पदाधिकारी रवींद्र पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे मुकेश भोईर यांनी पालिका प्रशासनाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली आहे. महापालिका प्रशासनाकडून यावेळी गटार आणि नाले व्यवस्थित साफ न केल्याने त्याचा नाहक त्रास नागरिकांना होत आहे. सकाळपासूनच अनेक सोसायट्यांच्या आवारात पाणी साचल्याने नागरिकांना कामाला जाताना त्रास सहन करावा लागत आहे. पालिकेने पावसाळ्यापूर्वीच येथील परिस्थितीचा आढावा घेतला असता तर आज येथील नागरिकांचे हाल झाले नसते असे म्हणत या पदाधिकाऱ्यांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरले आहे. तसेच गंभीर परिस्थिती ओढावल्यास पालिकेच्या आपत्कालीन कक्षातील कर्मचारी या ठिकाणी वेळेवर पोहोचतील का? त्यांच्याकडे पुरेशी साहित्य सामुग्री आहे का? आपत्कालीन कक्षाचा दूरध्वनी क्रमांक लागेल का? असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.